शहापूर येथे झालेल्या मराठा समाजाच्या मेळाव्यात मराठा समाजाने कारंडे यांना पाठिंबा दिला. मराठा समाजाच्या युवकांच्या दृष्टिकोनातून हात पसरण्याऐवजी दान करण्याचे काम मी करणार असून निवडून आणल्यास समाजहितासाठी त्या पदाचा वापर करणार. तसेच मराठा समाजाच्या मुद्द्यावर सरकारचे धोरण कमी जास्त असेल तेव्हा पदाचा त्याग करावा लागला तरी करू, असे आवाहन मदन कारंडे यांनी केले. कारंडे पुढे म्हणाले, स्वर्गीय खासदार बाळासाहेब माने हे मराठा समाजासोबत राहिले होते, परंतु त्यांच्या जाण्यानंतर जी मराठा समाजामध्ये पोकळी निर्माण झाली होती ती आता तुमच्या सर्वांच्या एकत्र येण्याने भरून निघत असल्याचेही कारंडे यांनी शेवटी नमूद केले. तर सागर चाळके म्हणाले, सन दोन हजार नऊ साली आम्ही अशाच पद्धतीने एकत्र आलो आणि इचलकरंजीचे नगराध्यक्ष पद मिळविण्यात आम्ही यशस्वी झालो. या सर्वांनी मला पाठिंबा दिल्यानेच विरोधकांचा पराभव झाला. तशीच वेळ आताही आली आहे. त्यामुळे मदन कारंडे हे विजयी होतील हे निश्चित असल्याचं सागर चाळके म्हणाले. मराठा कधी एकत्र येत नाहीत, परंतु कारंडे यांच्यामुळे सर्वजण एकत्र आले आहेत, हा मोठा विजय असल्याचे सुहास जांभळे म्हणाले. पाठिंब्यादरम्यान एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा जोरदार घोषणा पाठिंबा दरम्यान युवकांनी दिल्या. यावेळी माजी उपनगराध्यक्ष रणजित जाधव, प्रकाश मोरबाळे, ॲडव्होकेट सचिन माने, अभिजित रवंदे, ऋषिकेश मुसळे, उदयसिंह पाटील, अजितमामा जाधव, अरविंद माने यांनीही मनोगत व्यक्त केले. Manchester Times रोहन हेरलगेसह कॅमेरामन दिनेश कदम, इचलकरंजी.